लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आम्ही लेकरे.
shivsena Shinde गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी 3 दिवसीय बाल महोत्सवाचे आयोजन केले असून बाल महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी नाशिकमधील असंख्य बालगोपालांनी विविध उपक्रमांचा आनंद घेतला आहे. अजय बोरस्ते यांच्या ऊर्जा युवा प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आलेल्या बाल महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी बालगोपालांवर आधारित गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरम्यान या बाल महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी आयोजित कॅलिग्राफी कार्यशाळेला बालगोपालांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. तसेच बालगोपालांच्या हातावर कार्टूनचे टॅटू काढण्यासाठी मोठी गर्दी देखील झाली होती. यावेळी मनपा आयुक्त मनीषा खत्री आणि डॉक्टर सलील कुलकर्णी यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी जेव्हा इथे आले होते नाशिकला, नाशिक मनपा आयुक्त म्हणून, तेव्हा पहिल्यांदा म्हणजे सुरुवातीच्या दिवसातच मी इथे पाहणीसाठी आले, कारण की आपलं काम चालू होता. शासनातर्फे आपल्याला याचे पैसे मिळालेले आहे. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्यासाठी खूप निधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि खूप चांगली संकल्पना इथले आपले नाशिककरांची जी होती ते इथे आता आज उभारण्यात आली आणि ते आपल्या सगळ्यांना दिसतोय. तर माझं तर असं म्हणणं आहे, खूप चांगलं एक डेस्टिनेशन, पिकनिक डेस्टिनेशन, आपला बर्थडे डेस्टिनेशन सारखा हा आपला एक स्पॉट झाला आहे. एवढा सुंदर उद्यान I think नाशिकात तर नव्हता आणि आज नाशिकाला ते लाभलं आहे, तर म्हणजे खूप गर्वची गोष्ट आहे. आणि नाशिक महानगरपालिकेला याच्यात सहभागी व्हावा मिळाला म्हणजे ते पण आम्हाला खूप चांगलं वाटते. तेच आहे की जास्तीत जास्त फिजिकल ॲक्टिव्हिटीज केली पाहिजे आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी बेस्ट उदाहरण हाच उद्यान आहे. इथे सगळे प्रकारची ॲक्टिव्हिटीज त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. नेचर वॉक इथे आहे, आपल्या फिजिकल ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहे. तर मोबाईलपासून लांब ठेवणं खूप गरजेचं आहे. आता ते स्क्रीन ॲडिक्शन अशा प्रकारचं जे प्रॉब्लेम आहे आणि त्याच्या मग ते डेव्हलपमेंटवर जे प्रभाव पडतो तो खूप क्लिअरली दिसायला आपल्याला मिळतोय लहान मुलावर. मग त्यासाठी अशा प्रकारचे उद्यान अजून आपण प्रत्येक नाशिकचे कॉर्नर का म्हणजे एक एक ह्याच्यात एरियात आपण उभारू अशा प्रकारची मग आम्ही पण आज एक संकल्पना करतोय.
प्रयत्न करू नक्कीच.
नमस्कार. मला मुळात असं वाटतं की मी मनपूर्वक अभिनंदन करतो अजय दादांचं की लहान मुलांसाठी काहीतरी करण्याचं त्यांच्या मनामध्ये आलं आणि इतकं अप्रतिम पद्धतीने ते केलं. पण लहान मुलांसाठी वेगळं मनोरंजन पाहिजे, वेगळा वेळ द्यायला पाहिजे, वेगळ्या जागा पाहिजे. हे पहिल्यापासून आपली सगळी वडीलधारी मंडळी सांगत आली आणि आपल्याला लहानपणी ते मिळालं. ते पुढच्या पिढीला मिळावं म्हणून जी लोकं काम करतात त्यांचं खूप अभिनंदन करायला पाहिजे. त्याच्यातले अजयजी आहेत आणि फार सुंदर झालंय हे जे मागे आपल्याला दिसतंय. ही गोष्ट कुठल्याही मोठ्या माणसाला पण परत लहान व्हावं असं वाटायला लावणारी सुंदर गोष्ट आहे. आता पण बघा, ती तिथे छोटी मुलं चढताना दिसत आहेत, वरती छोटी मुलं दिसत आहेत. हे किती सुंदर आहे पहा. ते तुम्ही सगळ्यांना दाखवा म्हणजे लोक जास्तीत जास्त इथे येतील. आणि मला नेहमी असं वाटतं की लहान मुलांना सारखं मोबाईल बघू नको रे, बघू नको रे ओरडण्यापेक्षा त्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग काहीतरी दाखवलं तर लहान मुलं आपोआप मोबाईल बाजूला ठेवतात. आणि म्हणजे काय तर हेच ते आहे जे इंटरेस्टिंग आहे आणि मुलांना घेऊन येणार. नाही, मला असं वाटतं की हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं ते एक रसिक म्हणून इतके मोठे होते, स्वतः तर कलाकार होतेच, पण त्यांना प्रत्येक कलेमध्ये रस होता. लहान मुलांमध्ये लहान मुलांसाठी काय करता येईल याच्याविषयी, तर मला असं वाटतं त्यांच्या नावानी अशी जागा होणं खूप चांगली आणि महत्त्वाची गोष्ट.
नाशिककरांना काय आव्हान असतं?
नाही, नाशिककरांना नाही, नाशिकच्या आसपास पण सगळीकडनं लोकांनी यावं असं माझे म्हणणं आहे. नाशिककर तर मी म्हणतो फार नशीबवान आहे की त्यांना अशी जागा मिळाली. आज इतकी चांगली जागा अशी पटकन मिळत नाही मुलांना. आणि इथे सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत. एवढंच नाही, तिकडे आर्ट गॅलरी आहे, तर मुलांना नुसतं खेळायला आणाल त्याच्याबरोबर चित्र पण दाखवा. म्हणजे काय होतं, आपण जसं पुढच्या पिढीतले कलाकार तयार करत असतो आम्ही, तसं पुढच्या पिढीतले चांगले ऐकणारे, चांगले बघणारे पण तयार करायला पाहिजेत. त्याच्यातली ही एक गोष्ट.
दरम्यान या बाल महोत्सवाचा नाशिककरांनी व लहान मुलांनी आनंद घ्यावा असेच आवाहन अजय बोरस्ते यांनी यावेळी केलंय.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ केलेलं हे उद्यान आहे. यात कुठे बाळासाहेबांचा पुतळा नाही, पण बाळासाहेबांना अपेक्षित असलेली युवा पिढी या ठिकाणी घडत आहे. बाळासाहेब म्हणजे साहस, म्हणून इथे हे ॲडव्हेंचर गार्डन आपण बघतोय. बाळासाहेब म्हणजे कलाकार, म्हणून इथे आर्ट गॅलरी आहे, या ठिकाणी अँपी थिएटर आहे. बाळासाहेब म्हणजे वाचन, बाळासाहेब म्हणजे भाषण, आणि म्हणून इथे अत्यंत चांगली अशी अभ्यासिका आम्ही निर्माण केलेली आहे. त्याच पद्धतीनं बाळासाहेब काय म्हणायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, आणि म्हणून त्या ठिकाणी खाली सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे. असं खऱ्या अर्थानं त्या विचारांची तरुण घडावा या दृष्टीने हे उद्यान आहे आणि मला खात्री आहे नाशिककरांना हे आवडेल. मी या ठिकाणी आमच्या कमिशनर नाशिक महापालिकेच्या मनीषाताई खत्री आल्या आहेत, मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार सुद्धा मानतो, कारण महापालिकेचं मोठं सहकार्य या ठिकाणी मिळालं आहे. आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला खूप चांगला निधी या ठिकाणी या उद्यानासाठी उपलब्ध करून दिला, त्यांचं सुद्धा नाशिककरांच्या वतीनं आभार मानतो आणि नाशिककरांना विनंती करतो की आपण येताना आपल्या परिवारासह या उद्यानाला नक्की भेट द्या.
या कार्यक्रमाला महानगरपालिका आयुक्ता मनीषा खत्री, माजी खासदार हेमंत गोडसे, संपर्क प्रमुख विलास शिंदे, रोहिणी शिरसाट, राजेंद्र सूर्यवंशी, सुवर्णा मटाले, सुदाम डोमसे यांच्यासह shivsena पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.